नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. जळगाव खानदेश जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील निंबोली या गावात 9 ऑगस्ट रोजी आदिवासी दिवस संपन्न. रावेर तालुक्यातील निंबोली या गावातून भिल्ल समाजाच्या वतीने 9 ऑगस्ट या रोजी जागतिक आदिवासी दिन म्हणून फार मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. भिल्ल समाजाचे आराध्य दैवत वीर भगवान एकलव्य व महापुरुषांची मिरवणूक भिल्ल समाजाच्या वतीने काढण्यात आली. सर्वप्रथम भिल्ल समाजाच्या वतीने महापुरुष भगवान एकलव्य यांची पूजा अर्चा करण्यात आली. त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य तथा रावेर यावल लाडकी बहीण योजना तालुका अध्यक्ष श्री राहुल गुरुजी यांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्त महापुरुष वीर एकलव्य यांच्या जीवनचरित्रविषयी आदिवासी भिल्ल समाजापुढे आपले मत व्यक्त केले. त्या ठिकाणी उपस्थित मान्यवर गोपाल भिल्ल, अंकलेश्वर भिल्ल, रामचंद्र भिल्ल, वसंत भिल्ल, एकनाथ भिल्ल, ईश्वर भिल्ल, मोहन भिल्ल, भगवान भिल्ल, करण तडवी, भास्कर भिल्ल, अक्षय भिल्ल, गणेश भिल्ल, सुरेश भिल्ल, सुनील भिल्ल, महेंद्र भिल्ल, गणेश भिल्ल, गोकुळ भिल्ल, मनोहर भिल्ल, ताराचंद भिल्ल तसेच सर्व समाज बांधवांची जयंती या ठिकाणी चांगल्याच प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोडी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.